नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय बालभारतीमधील कविता सहावी आहे माहेर ही चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहे सदाशिव माळी. या कवितेतील नायिका ही खानदेशातील आहे. ती तिच्या माहेरची ओढ जात्यावरती दळण दळताना व्यक्त करते. ती काय म्हणते आहे ते चला आपण कवितेतूनच पाहूया. तापी काठची चिकन माती, ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपिन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. धन्यवाद.